नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही दरवर्षीप्रमाणे दिंडीला जातो. महूवरनं दिंडी निघते, प्रत्येक गावागावातना महडला जाते दिंडी, चालत चालत पायी पायी यात्रा. तर नक्की तुम्हाला दाखवणार, मजा पण येणार आहे थोडी आणि गावातली प्रत्येक गावागावातले असणार आहेत, तर भरपूरच मजा येणार आहे. तर नक्कीच बघा. तर आता मी आले आपलं शेटुंगच्या अगोदरच आहे, आपला बजरंगबलीचं मंदिर आहे, शंकराचं आहे, शनिदेवाचं आहे, भरपूर देवाचं आहे. नक्की तुम्हाला दाखवतो मी, नक्कीच बघा तुम्ही. हे बघा. चला, आता मी चालायला सुरुवात पण केली. तर घरना निघलो 8 वाजता, तर इथं पोचायला 1 तास लागला बहुतेक मला, 1 तास लागला करेक्ट. तर बाकी येतात अजून गावातले आहेत, मित्र मित्र आहेत, भरपूर आहेत. तर नक्की तुम्हाला दाखवणार. तर हायरोडना कंटाळा आला चालून चालून आणि गाड्या पण भरपूर येतात जोराजोरात, त्यामुळं बघू आता पुढे गेल्यावर. थांबल्यात, त्यांची तोंडा बघू जरा. एवढं सर थांबले ना ते, माझ्या अगोदर आलेत ते. चला, नक्कीच दाखवतो तुम्हाला. दम लागला आता. प्युअर वालाची सांगा भेटल्या, प्युअर पोपटीसाठी. आता नाही म्हणजे नंतर.
ये भगवान, क्या जुल्म है.
त्या साईडलाच आहे. वालाच्या सांगा भरपूर आल्या हो का. अजून इकडे आतमध्ये पण आहे, इकडे पण आहे. हा. भरला होता. पैजन तिथं नाही, पैजन तिथं नाही आणि भलतेच ठिकाणी आले आहेत, भरपूर आहेत. हे बघा, आमच्या गावातले पण भेटलेले आहेत, बालू भेटलेले आहेत, बाकी पण आहेत. ते बघ बाई, स्माइल कर एकदा.
अरे स्माईल नाही करत. हे बघ, येऊन नाश्ता बिष्टा केला, तुला लाज वाटतं का बालू?
कट कर म्हणा.
का?
कट नाही केलं तर डायरेक्ट अनब्लॉक करेन.
मायला तेरा तो गेम बजाना.
कर, चालेल, ब्लॉक कर, चालेल. धमकी देतो का तुम्हाला?
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
ठीक आहे, आता तर तो 100% टाकेन व्हिडिओ. चला रे पोरांनो, चला दिंडीमध्ये चला. इथं काय उभं राहून, चला पटापट, मागू बिगू चला पटापट, चला, दिंडी आली, चला. ए चल बालू. कोंजाला एक स्टॉप असतं आणि एक पिल्ला जातात लावाला. तर बाकी बघा इथं खिचडी असतंय. बालू, बालू, बालू खाते खिचडी नाही ऐकत, एक एकटा खातय. मला पण आणायला गेला भाई तो. भाई घेऊन ये थोडीशी का ना असू दे, थोडीशी असली थोडीशी खाईल. तर ह्यो लावून घेतो तसे, म्हणजे दिंडी मधला वाटला पाहिजे, बरोबर ना? त्याला माझा विचार नाही केला तू. हा, हरवला तर माणूस भेटेल. स्टॉप आहे इथे, खिचडी भेटतंय आणि आपला पिल्ला आहे. त्या भाईने आपल्याला आणून दिले, धन्यवाद. तो काय आपल्या कामाचा नाही तो माणूस, दाखव, तो माणूस नाही आपल्या कामाचा काय, त्या माणसाला नाही आणून दिले. त्याला आता पुढची वाटचाल तुम्हाला दाखवतो. पुढचा अजून भरपूर स्टॉप आहेत.
जस्ट आम्ही ताकदेवीला पोचलो. बालू पण आहे, सगळं आहेत आणि इकडे स्टॉप आहे. काय माहिती नाही कोणाचं.
माहिती नाही.
हे बघा देवी.
तो ओळखीचा आहे पैशासाठी. चालेल, मग तू पाठवत नाही.
इथे एक स्टॉप आहे, इथं पण नाश्ता पाणी बिणी सगळं असतंय. आता बघा, बहुतेक जण थांबलेले आहेत तिकडं. चला, आता काय नाश्ता आहे बघू. नाही रे, तसा उपवास आहे ना आपला.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. दोन दोनची लाईन करा, सर्वांनी शिस्ती चाला, दिंडी पुढे जाऊ नका, जास्त पुढे जाऊ नका. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
एकदम गावात या. कुठला गाव आहे रे? गाव कोणतं आहे हो?
लोधिवली.
लोधिवली. लोधिवलीमध्ये आल्यावर आता तिथं पण स्टॉप आहे पुढं. तर तिथं स्टॉप काय खिचडी बिचडी काय असेल XYZ तिथं बघू. घेतला, एकदम भारी वाटलं महाराजांचं दर्शन घेऊन. प्रत्येक गावात पाहिजेच.
जे टीमीचे अध्यक्ष येतात बालू, बालू शेठ, काय नाव आहे भाई?
बालू शेठ रघुनाथ शेठ वाघमारे.
आणि यांचा छोटा भाऊ येतोय तो.
मोठा भाऊ.
यो मोठा आहे, तो छोटा आहे का? अरे प्रवीण, अरे काय हास यार, स्माइल दे.
बालू मोजून तेवढे.
ये, हे बघा आला आमचा अध्यक्ष.
1, 2, 3, 4, 5, 6.
अध्यक्ष हा परत आणजा मग.
हा परत.
आमचा नाश्ता आलेला आहे तशी खिचडी खातात बाई सगळं, मी पण खातो. हे बघा आलेली आहे. टाका देवीला तर काय भेटलं नाही, याही खाला सगळं. मीच राहिलो टाका देवीला खायचा. आता खायला भूक लागले थोडीशी. आज काय उपास आहे, काय खायचा पण नाही. ए त्याला अश्विनला नको देऊ, अश्विनला नको बोलत. चला लोधिवलीवरनं पुढं आलो आम्ही आणि आम्हाला लाडू दिले, बालूनी नाही घेतलं. बाकीचे हा भाई कसलं लाडू बोलतात माहिती आहे का?
फराळ बोलायचा, फराळ बोलायचा. लाडू नाही बोला.
लड्डू लड्डू.
कसले लाडू बोलतात?
राजगिरे.
तिला तर
तिलाचं नाही, राजगिरेचं.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
राजगिरा नाही.
काय मग तिला लाडू बोलत.
कसलं काय असं खायला भेटलं बस झालं.
बाकीचे भरपूर पुढे गेलेले आहेत आणि बाकीचे आपली दिंडी मागे आहे.
सेवा पोलीस देई, सेवा पोलीस देई, सेवा पोलीस देई, सेवा पोलीस देई. आलो धन मागायात, आलो धन मागायात, आलो धन मागायात, आलो धन मागायात, आलो धन मागायात. आहे माऊली जय आहे माऊली जय
जाऊ दे बोला. बघ येऊ बोलतो बघा, येऊ बोला ना, बोला, लाजू नका, लाजू नसते. बोला बोला, मस्त बोलतात. काय बोलत मामा तुला? चौक हनुमान मंदिराच्या इथं आहेत, तर इथं थांबले सगळे. नाश्ता बिष्टा काय कलिंगड खातील. बालू कलिंगड घेऊन ये जा. बाकी पण आहेत, खाला का तुम्ही? तुम्हाला लाज वाटत असा भाई हे बघ, याला म्हणतात मित्र.
नाही यायला ना त्याने खाली.
भाईने कलिंगड कलिंगड दिला भाईने. नाही भाई
ठेव ना. गेले रे वास येत आहे, फेकून दे.
वास भेटला तो पण नाश्ताला भेटला. कोणची लागली काय माहिती.
ए बालू, तर रेकॉर्डच केलाय नुसता नाश्ता खात पित भाई. काय ऐकाय तुझ्या एनर्जी किती आहे भाई. आता चहा घेतला तुम्ही, टिंगलच केली तुम्ही मोठी. मग हे बघ त्याचा भाऊ शिकलं या खात कलिंगड. काय घेऊ तुझा? चौकला आल्यात आम्ही. महादेवाचं मंदिर आहे बघा, मोठाच मंदिर आहे, सगळ्यांना माहिती असेलच बहुतेक इकडनं जाताना. साईबाबाचं मंदिर आहे. मी जातो पुढं. चला पुढं पुढं जाऊ, असते असते काय आहे ते बघू. इकडं पण आहे मंदिरा, मस्त बनवलंय. पहिले पण नव्हतं असं, मस्त बनवलंय. पहिले नव्हतं, आता बनवलंय भारी एकदम. महादेवाचा ओम नमः शिवाय महादेव. भरपूर मोठा मंदिर आहे आणि आतमध्ये गुफा आहे. पहिले आम्ही गेलो होतो पण आता बंद केलं बहुतेक. म्हणजे अख्खा कालोख होता, लाईट बीट काही नव्हती. वाघूल भरपूर होते, वाघला सगळा जाला लावून टाकल्या ना सगळे. आम्ही आलो या जवळ जालेल्या काय नव्हत्या. हे बघा. हे बघा. हर हर महादेव. महादेवाचा किती भारी वाटतंय. जायचं नको. हे बघा अर्ध्या रस्त्याला आलेले आहेत. त्यांचा नाही फायदा, काय फायदा नाही, अर्ध्या रस्त्याला नाही जमणार, असं जमणार नाही. लास्टचा स्टॉप राहिलेला आहे माऊली धाबा, ते खिचडी, नंतर इकडनं डायरेक्ट.
डेंजर हाऊस झालेली आहे. मी आले पुढं, दिंडी आहे मागं. खूप बेकार पाय दुखायला लागलाय. 35 किलोमीटर चाललो, हाऊस झाली. तर आता फ्रेश होतो पहिला जाऊन, नंतर दर्शन घ्यायचं आहे मला. तुला नक्की तुम्हाला दाखवतो. पुरी हाऊस झालेली पूर्ण. नानीसा भरपूर दमलेले आहेत बघा, म्हणजे चेहरे एकदम बघा, एकदम फ्रेश झालेले आहेत बघा. दमल्या ना तुम्ही सगळ्या? भरपूर दमलेले आहेत.
खूप दमले आम्ही चालून चालून.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
पाय पाय बी दाबून देऊ का?
नाही नाही, ती सेवा आमची रात्री होणार.
हा. रात्री होणार.
हे बघा, आमच्या गावातले चांडर मांडर इथे लोक बसले आलेली आहेत, लास्टला आलेली आहेत. हे बघा, लाजा वाटली पाहिजे ना साल्यांना सगळ्यांना. हा, हे काय तो बघा, तो कावला बघा, तो कावला. अरे, असे पाय दुखला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
3827 देवद सुका.
त्याला आमचं जेवण बिवण झालेलं आहे. आता 3827 गाडी आहे. आम्ही चाललो सगळं त्याचे. हे बघा, टेम्पोत बसतात. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आम्ही आता झालेले देवच मध्ये.
कशाला चालले देवत मध्ये? तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. आता वाजलेले आहेत 12. तर हाऊस झाली, टेम्पो झालो आम्ही सगळं. तर बाकीचे आहेत, येतात. तर मी चाललो पुढं. तर नक्कीच सांगा तुम्ही व्हिडिओ कशी होती आणि लय फास्ट फास्ट व्हिडिओ घेतले. तर लाईक करा, सबस्क्रायबर करा आणि घंटा जरूर वाजला, घंटा जरूर वाजवा. Bye bye, good night. अवधी माते की जय.